हाय फ्रेंड, नमस्कार, कशात? आज मी तुम्हाला झटपट आणि चविष्ट बनणारे कांदा पोह्यांची रेसिपी दाखवणार आहे. मी जेव्हा पहिल्यांदा जेवण बनवायला शिकले तेव्हा मला माझ्या आईने ही पहिली डिश दाखवली होती, जी की मी बनवली होती आणि आज मी तिचीच रेसिपी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला तर मग कांदे पोह्यांची
इथे मी जाडे पोहे घेतलेले आहेत, स्वच्छ साफ करून घेतलेत. इथे कांदा घेतलेला आहे, तूप घेतलं आहे मी, कोथिंबीर घेतली आहे, थोडीशी साखर घेतली, हळद घेतलेली आहे, शेंगदाणे घेतलेत, मिरची घेतली, मीठ घेतलं आहे आणि कढीपत्ता घेतला. गॅसवरती कढई गरम करायला ठेवली होती, त्यामध्ये मी शेंगदाणे घालत आहे. हे शेंगदाणे थोडेसे लालसर होईपर्यंत भाजून घ्या. त्यानंतर त्यामध्ये तूप टाका. मी ते तूप टाकलं आहे कारण पोहे सहजसहित व्हावे म्हणून. तुम्ही तेलसुद्धा याच्यामध्ये टाकू शकता. आणि हे व्यवस्थित तेलामध्ये भाजून घ्यायचे आहेत, थोडेसे लालसर रंग येईपर्यंत. त्यानंतर मी इथे मिरची आणि कढीपत्ता घातलेला आहे. कढीपत्ता आणि मिरची व्यवस्थित तडतडून द्यायची आहे थोडी. त्यानंतर हे सगळं मिक्स व्यवस्थित करायचं आहे आणि त्यानंतर इथे कांदा घालायचा आहे. कांदा गोल्डन कलर येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे तेलामध्ये व्यवस्थित. तुम्ही इथे बघू शकता की नीट भाजला गेलेला आहे. आणि त्यानंतर इथे मी मीठ टाकते. हे सगळं छान असं मिक्स करून घ्या. आणि आता इथे मी हळद घालत आहे. कलर छान येतो हळदीने पोह्यांना. आणि हे नीट तुम्ही मिक्स करून घ्या. हे बघा, छान असं मिक्स करून घ्या. त्यानंतर इथे मी थोडीशी साखर टाकलेली आहे चव येण्यासाठी, थोडेसे गोड. आणि त्यानंतर इथे मी पोहे स्वच्छ धुवून घेतले होते, ते आता ह्यामध्ये टाकत आहे. आणि हे सगळं व्यवस्थित एकजीव करून घेत आहे मी इथे. व्यवस्थित छान असं एकजीव करा, जेणेकरून हळद आणि जे मिश्रण आहे ते सगळीकडे लागेल. तुम्ही ते बघू शकता मी मिक्स करते. छान असे हलवून घ्या. हे बघा, पोहे आपले तयार आहेत. याच्यावर मी कोथिंबीर बारीक चिरून टाकते. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्या आणि आपले पोहे तयार आहेत. तुम्हाला कशी वाटली रेसिपी सांगा.